नमस्कार, मी राजश्री गवळी, लोकराज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. वीर जीवा शिवा प्रतिष्ठान, बार्शी नाभिक दुकानदार संघटना, बार्शी शहर व तालुका यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण वारकरी संप्रदायाचे सेविंग, दाढी कटिंग तर फ्रीमध्ये करतोय. तर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष तर आहे आपल्याला.
सालाबादप्रमाणे नागरिक समाज आणि वीर जीवा शिवा प्रतिष्ठान आयोजित आणि बार्शी दुकानदार संघटना आयोजित आपण दाढी कटिंग मोफत वारकऱ्यांची दरवर्षी आपण करत असतो. त्यावर हा उपक्रम चालू पद्धतीनं आपण हा उपक्रम चालू ठेवत आहोत आणि ह्या वर्षी पण सगळ्यांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि अशीच सेवा आमच्याकडून घडावी यासाठी भगवंत चरणी आणि गजानन महाराजांच्या पालखीसमोर नतमस्तक होऊन सेवेला सुरुवात करतो.
आणि आमच्या खांडवी गावात त्यांनी दाढी कटिंग ठेवल्याबद्दल आमचा खांडवी गावातला नाभिक समाज जो आहे तो इथं सेवा करण्यासाठी सर्वजण आलेले आहेत. आणि तरी आमच्या गावात दाढी कटिंगच्या बार्शीच्या जे समाजाने आमच्या ठेवलेलं आहे त्याच्याबद्दल मी खूप खूप त्यांचा आभारी आहे आणि आम्हाला बी सेवेचा लाभ मिळाला, त्याच्यामुळे मी अनेक आभारी आहे.
बोला गजानन महाराज.
बोला गजानन महाराज की जय.
दरवर्षी नमस्कार. दरवर्षी आपण बार्शीमध्ये कार्यक्रम घेत होतो का, पण ह्या वर्षी खांडवीमध्ये प्रथमच ठेवण्यात आला. तर खांडवी गावामध्ये जरा आमच्या समाज बांधवांनी खूप सहकार्य केलं, त्याच्याबद्दल त्यांचं या ठिकाणी संघटनेतर्फे खूप आभार आणि सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं या ठिकाणी आभार.
धन्यवाद. एक फोटो घे, फोटो घे, सेव्ह करा.